नमस्कार माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमात मी डॉक्टर मृण्मयी भजक आपणा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते मंडळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि ह्या सर्व निवडणुकांची प्रक्रिया कशी असणार आहे मतदारांनी यामध्ये काळजी काय घ्यायची सहकार्य कसं करायचंय आणि एकूणच निवडणुकांचं स्वरूप याविषयी सविस्तर आज आपण माहिती घेणार आहोत याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे राज्य निवडणूक आयुक्त माननीय दिनेश वाघमारे सर यांना सर नमस्कार कार्यक्रमात अगदी मनापासून स्वागत करते आपलं सर आपल्याला माहिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बऱ्याच काळापासून प्रलंबित अशा होत्या आणि आता न्यायालयाने निर्णय दिलेला आहे की एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत ह्या सगळ्या निवडणुका व्हाव्यात तर ह्या ह्या कालावधीत कशा पद्धतीने होतील मे दोन हजार मध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक आदेश दिला की चा चार आठवड्याच्या आतमध्ये निवडणुका जाहीर करण्याबाबत आणि चार महिन्याच्या आतमध्ये निवडणुका पूर्ण करण्याबाबत मात्र त्यावेळेस पावसाळ्याची परिस्थिती होती आणि याशिवाय विविध जे संसाधनं आहेत मग ते इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन असो किंवा मग मनुष्यबळाची कमतरता होती आणि त्यामुळे चार महिन्याच्या आतमध्ये त्या निवडणुका संपन्न करता आल्या नाहीत मात्र त्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयानं सप्टेंबर पंचवीसमध्ये एक का, आ, आदेश दिला आणि त्यांनी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका संपन्न करण्याचे आदेश दिले आणि त्याप्रमाणे मग आम्ही जिल्हाधिकारी महापालिका आयुक्त आणि सर्व संबंधित अधिकारी आदि, मुख्य सचिव यांच्या बैठका घेतल्या आणि त्याचं सर्व नियोजन केलं आज अशी परिस्थिती आहे की या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थाच्या मग ते जिल्हा परिषद पंचायत समिती असू द्या किंबुना नगर परिषद नगरपंचायत असू द्या किंवा महानगरपालिका असू द्या या संपूर्ण निवडणुका आम्ही एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत संपन्न करण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे बरोबर म्हणजे जा, एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत ह्या सगळ्या निवडणुका होतील आ, सर राज्यातल्या कोणकोणत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित होत्या राज्यामध्ये जवळपास सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित होत्या त्यामध्ये एकूण दोनशे सत्तेचाळीस नगरपरिषद आहे दोनशे सत्तेचाळीस सर्व नगरपरिषदांच्या निवडणुका प्रलंबित होत्या त्यापैकी आता राज्य निवडणूक आयोगाने दोनशे छेचाळीस नगरपरिषदांच्या निवडणुका आम्ही घोषित केलेल्या आहे अकोला जिल्ह्यामधील एक नगरपरिषद आहे पातूर नगरपरिषद त्यामध्ये न्यायालयीन प्रकरण होतं आणि त्यामुळे पातूर नगर परिषदची निवडणूक यावेळेस आम्ही अंतर्भूत केलेली नाही आहे याशिवाय राज्यामधल्या एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतीपैकी मुदत संपलेल्या आणि नवनिर्मित अशा बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकासुद्धा आम्ही घोषित केलेल्या आहेत एक राज्यामध्ये एकूण उन, एकोणतीस महापालिका आहे त्यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेचासुद्धा समावेश होतो यासुद्धा निवडणुका प्रलंबित आहे आणि याशिवाय बत्तीस जिल्हा परिषदच्या निवडणुकासुद्धा सुद्धा यामध्ये प्रलंबित आहेत आणि बत्तीस जिल्हा परिषद अंतर्गत तीनशे छत्तीस पंचायत समिती यांच्यासुद्धा निवडणुका प्रलंबित आहेत नक्कीच सर तुम्ही सगळी आकडेवारी सांगितलेली आहे आता अनेकदा निवडणुका होत असतात वेगवेगळ्या तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि इतर निवडणुका ह्यामध्ये नेमका फरक काय आहे दोन संस्था ज्या आहेत म्हणजे भारत निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोग या दोन संस्थांमध्ये मूलभूत फरक असा आहे की भारत निवडणूक आयोग, आयोग या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका या संपन्न करतो आणि यामध्ये रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट याप्रमाणे निवडणुका या भारत निवडणूक आयोग घेतो राज्य निवडणूक आयोग या हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यासाठी आहे त्यामध्ये महापालिका नगरपरिषद नगरपंचायत जिल्हा परिषद पंचायत पंचाय समिती अगदीच ग्रामपंचायतपर्यंत ज्या निवडणुका हा राज्य निवडणूक आयोग घेतो आणि राज्य निवडणूक आयोग ज्या निवडणुका घेतो त्या रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्टप्रमाणे घेत नाही तर विविध प्रकारचे जे अधिनियम नियम जे राज्य शासनाने केलेले आहेत उदाहरणार्थ जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम किंवा नगरपरिषद नगरपंचायती अधिनियम किंवा महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम किंवा बृहन्मुंबई महानगरपालिका अधिनियम किंब ग्रामपंचायत अधिनियम या सर्व अधिनियमा अनुषंगाने राज्य निवडणूक आयोग या त्या त्या, -त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या संपन्न करतो बरोबर आहे सर तुम्ही आता म्हणालात तसं की नगर परिषद आणि नगरपंचायत यांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत ह्यासह आणखी कोणत्या कोणत्या निवडणुका आता होणार आहेत सध्या नगर परिषद नगरपंचायतच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि याच्यासोबतच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आणि तसेच महानगरपालिका आणि बृहन्न मुंबई महानगरपालिका यांच्या निवडणुकीच्या संदर्भात सुद्धा आम्ही संपूर्ण तयारी केलेली आहे आणि या सर्व निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आम्हाला त्या पूर्ण करायच्या म्हणजे या सगळ्या निवडणुका एकतीस जानेवारी पर्यंत निवडणूक म्हटलं की एक महत्वाचा भाग असतो तो म्हणजे आचारसंहिता तर आचारसंहितेचं व्यवस्थित पालन व्हावं यासाठी काय काय उपाय केल्या आहेत आपल्या विभागाकडून आचारसंहितेचं पालन करण्यासाठी जसं भारत निवडणूक आयोग वेगवेगळ्या प्रकारच्या देतो त्याच प्रकारच्या सूचना आम्ही सुद्धा अंगीकारल्या आहेत म्हणजे राज्य निवडणूक आयोगाने भारत निवडणूक आयोगाच्या सूचना आहेत त्याप्रमाणे सूचना अंगीकारल्या आहेत मात्र यामध्ये एक फरक असा असतो की राज्य निवडणूक आयोगाच्या ज्या निवडणुका आहेत ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत आमची आचारसंहिता फक्त त्या स्थानिक स्वराज्य संस्थापुरती मर्यादित असते मात्र आता उदाहरणार्थ नगरपरिषद नगरपंचायतच्या निवडणुका आहेत तर आचारसंहिता या फक्त नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणूक क्षेत्रापुरत्याच राहील मात्र या क्षेत्राबाहेर एखादी कृती किंवा एखादा कार्यक्रम किंवा एखादी घोषणा झाली आणि ती नगरपरिषद नगरपंचायतीच्या मतदारांवर प्रभाव करत असेल तर तो सुद्धा आचारसंहितेचा जा भंग झाला असं मानलं जाईल या संदर्भात आम्ही चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आचारसंहितेसंदर्भात सविस्तर मार्गदर्शक सूचना सर्व जिल्हाधिकारी महानगरपालिका आयुक्तांना जारी केलेल्या आहेत आणि तसेच कायदा व सुद्धा सूचना आम्ही दिलेल्या आहेत आचारसंहिता ज्या तत्वावर असते म्हणजे सर्वांना समान संधी मग कुठलाही पक्ष असो किंवा कुठलाही उमेदवार असतो यांना सर्वांना समान संधी द्यायला पाहिजे एकूणच निवडणुका अत्यंत शांततापूर्ण वातावरणामध्ये आणि नागरिकांनासुद्धा त्यांचा शांततेचा हक्क अबाधित राहावा या दृष्टीने उपाययोजना या आचारसंहितामध्ये केल्या जातात तसेच आचारसंहितामध्ये मद्याची आणि पैशाची जी अवैध वाहतूक होते किंवा जे अवैध वाटप होते या संदर्भातसुद्धा यामध्ये त्यावर प्रतिबंध करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत याशिवाय जे सराईत गुन्हेगार आहेत त्यांच्यावर सुद्धा प्रतिबंधात्मक कार्यवाही या अंतर्गत केली जाते याशिवाय विविध प्रकारचे शस्त्र जे आहेत ते शस्त्रसुद्धा यामध्ये जप्त केले जातात पोलीस यंत्रणेच्या माध्यमाने याशिवाय निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचं भ्रष्ट आचरण जे आहे ते भ्रष्ट आचरणाला प्रतिबंध करण्यासाठी उपाययोजना केल्या जातात तसंच कोणत्याही प्रकारे शासकीय यंत्रणेचा किंवा शासकीय अधिकाऱ्यांचा किंवा शासकीय गैरवापर होणार नाही या संदर्भात या आचारसंहितेमध्ये सूचना केलेल्या आहेत नक्कीच आचारसंहिता हा एक खूप महत्वाचा घटक आहे आणि त्याच्यासाठी जी काही खबरदारी घ्यायची किंवा जी यंत्रणा आहे ती आपण सांगितली तसंच मतदान आपल्याकडे जे होतं ते इलेक्ट्रॉनिक पद्धतीने होतं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ह्या इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांची पुरेशी उपलब्धता सध्या आहे का स्थानिक स्वराज्य संस्थाच्या माध्यमाने केल्या जातो हो जा मात्र त्यामध्ये दोन हजार पाच मध्ये जे अधिनियम आहेत त्या अधिनियमामध्ये एक सुधारणा आली आणि या सुधारणाच्या माध्यमाने इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजे मतदान यंत्राच्या माध्यमाने या निवडणुका घेण्याचं त्यामध्ये अमेंडमेंट करण्यात आली फार मोठ्या प्रमाणात जवळपास सहाशे तीस प्लस स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यात येत असल्यामुळे आणि यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये दोन किंवा तीन किंवा काही ठिकाणी चार असे उमेदवार निवडून देण्याचे असल्यामुळे मतदान यंत्राची फार मोठ्या प्रमाणात आवश्यकता होती आणि त्यामुळे राज्य निवडणूक आयोगाकडे सध्या साधारणतः पासष्ट हजार बॅलेट युनिट आणि पासष्ट हजार कंट्रोल युनिट हे आहेत मतदान यंत्राचे दोन भाग असतात एक तर म्हणजे कंट्रोल युनिट आणि एक तर बॅलेट युनिट मात्र हे जे मतदान यंत्र हे पुरेसे नव्हते त्यामुळे आम्ही इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडकडे पन्नास हजार बॅलेट युनिट आणि पन्नास हजार कंट्रोल युनिट आणि त्याशिवाय अधिकचे पन्नास हजार बॅलेट युनिट हे आम्ही त्याचा पुरवठा आदेश दिलेला आहे आणि याशिवाय मध्य प्रदेश राज्य निवडणूक आयोगकडून पंचवीस हजार कंट्रोल युनिट आणि एक लाख बॅलेट युनिट हे सुद्धा आम्ही उसनवारी तत्वावर आम्ही घेतलेले आहेत याशिवाय इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया म्हणजे भारत निवडणूक आयोगकडून यांच्याकडूनसुद्धा आम्ही वीस हजार कंट्रोल युनिट आणि पंचवीस हजार बॅलेट युनिट हे सुद्धा आम्ही उसनवारी तत्वावर घेतलेले आहेत यामुळे सर्व स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक घेण्यासाठी आता आमच्याकडे पुरेशा प्रमाणात मतदान यंत्र उपलब्ध आहेत नक्कीच सर तुम्ही जसं सांगितलं की जी यंत्रणा आहे ती पूर्णपणे आपल्याकडे राबवण्यात आलेली आहे सर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये व्ही व्ही पॅटचा वापर करण्याची मागणी एक होती आणि राज्य निवडणूक आयोगाने ती नाकारली तर त्यामागे काय कारण होतं यामध्ये मुख्य कारण जे आहे कारण की मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की जे वेगवेगळे अधिनियम आणि नियम नियाम आहेत ज्याच्याद्वारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या जातात त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनची तरतूद करण्यात आली आहे मात्र व्ही ची तरतूद करण्यात आलेली नाहीये त्याच्यामुळे याला जे कायद्याच जे सपोर्ट आहे कायद्याचा सपोर्ट व्हीव्ही साठी नाही आहे दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सध्याचे जे, जे व्हीव्ही पॅट यंत्र आहेत ते फक्त एक उमेदवार निवडून देण्यासाठी ते व्हीपॅट यंत्र आहेत मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये उदाहरणार्थ महानगरपालिकेमध्ये एका प्रभागामध्ये चार उमेदवार निवडून द्यायचे आहेत नगरपरिषदमध्ये दोन उमेदवार आणि एक अध्यक्ष निवडून द्यायचं आहे नगरपंचायतमध्ये एक उमेदवार आणि एक अध्यक्ष निवडून द्यायचं आहे तर यामध्ये मल्टी मेंबर मल्टी मेंबर म्हणजे जास्त एकापेक्षा जास्त उमेदवार निवडून द्यायचे त्यासाठी सध्या व्ही व्ही पॅटचे जे डिझाईन आहे वी व्ही पॅटचं जे स्पेसिफिकेशन्स आहे ते त्यासाठी तयार झालेलं नाही आहे यासाठी देशामधील सर्व राज्य निवडणूक आयोग यांनी एक टेक्निकल इव्हॅल्युएशन कमिटी स्थापन केली होती त्या टेक्निकल इव्हॅल्युएशन कमिटीने ईव्हीएमचं डिझाईन तर तयार केलेलं आहे मात्र व्हीव्ही मल्टी मेंबरसाठी अजूनपर्यंत डिझाईन किंवा टेक्निकल स्पेसिफिकेशन त्याचं तयार नाही आहे त्याच्यामुळे अशा प्रकारचं डिझाईनच नसल्यामुळे अशा प्रकारचा व्ही पॅट आज रोजी उपलब्ध नाही आहे याशिवाय प्रायोगिक तत्वावर नांदेड वाघा महानगरपालिकेमध्ये एका वॉर्डमध्ये वी व्ही पॅटचा वापर करण्यात आला होता आणि त्यामध्ये या वापरामध्ये असं आढळून आलं की व्ही व्ही पॅट यंत्रामध्ये बऱ्याचशा टेक्निकल डिफिकल्टीज त्याच्यामध्ये बरेचसे तांत्रिक दोष त्याच्यामध्ये आढून आले आणि अशा प्र परिस्थितीमध्ये कायद्याचं त्याला सपोर्ट नसल्यामुळे त्याचं व्ही व्ही पॅटचं डिझाईन नसल्यामुळे आणि त्याच्या अनुषंगाने व्ही व्ही पॅटचा सध्या कुठल्याही प्रकारचा साठा आज राज्य निवडणूक आयोगाकडे उपलब्ध नसल्यामुळे व्ही वापर आ, हा शक्य नाही आहे बरोबर आहे सर उमेदवारांना पत्र जाहीर करणं बंधनकारक आहे का आणि ती प्रक्रिया कशी आहे यामध्ये राज्य निवडणूक आयोगाने नामनिर्देशन पत्राची जी प्रक्रिया आहे ती संगणीकृत केलेली आहे आणि राज्य निवडणूक आयोगाचं जे संकेतस्थळ आहे त्याच्यामध्ये नामनिर्देशनपत्र दाखल करण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे बरं आणि ही नामनिर्देशन प्रक्रिया ही सतरा नोव्हेंबरपर्यंत सुरू राहणार आहे आणि या संकेतस्थळावर उमेदवाराला जाऊन तिथे ऑनलाईन त्यांना नामनिर्देशन पत्र भरता येईल आणि एका उमेदवाराला एका प्रभागामध्ये जास्तीत जास्त चार नामनिर्देशनपत्र भरता येईल आणि हे नामनिर्देशन पत्र भरून त्यानंतर ॲफिडेव्हीट जे आहे ते ॲफिडेवेट त्याच्या एज्युकेशनल क्वालिफिकेशनबाबत त्याचं काही गुन्हेगारीचं काही बॅकग्राऊंड आहे का किंवा त्याची चल आणि अचल संपत्ती या सर्वांविषयी ॲफिडेव्हिट त्यामध्ये त्याला दाखल करावं लागेल आणि हे सर्व दाखल ऑनलाईन दाखल करण्यात येऊन त्याला त्या उमेदवाराला त्याची प्रिंट आउट काढून ती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे ती त्याला सादर करावी लागेल बरोबर आहे सर हे नामनिर्देशन पत्र आहे तर ते देताना जात पडताळणी प्रमाणपत्र आणि जात वैधता पत्र तर हे देखील सादर करणं आवश्यक आहे का, का? निश्चितच ज्यावेळेस त्याला नामनिर्देशन पत्र दाखल करायला जाईल त्यावेळेस ते त्याला जात प्रमाणपत्र आणि जात पडताळणी प्रमाणपत्र हे दाखल करणं आवश्यक आहे मात्र यामध्ये जात पडताळणीसाठी फार मोठा कालावधी लागतो आणि हे लक्षात घेऊन राज्य शासनाने यामध्ये अधिनियमामध्ये बदल केले केलेला आहे आणि तो बदल असा आहे की नामनिर्देशन पत्र दाखल केल्यानंतर आणि तो ॲक्च्युली निवडून आल्यानंतर त्याला सहा महिन्याच्या आतमध्ये त्याला जात पडतानी प्रमाणपत्र त्याला सादर करावं लागेल मात्र पत्र दाखल करताना त्यांनी जात पडतानी प्रमाणपत्रासाठी संबंधित समितीकडे त्यांनी अर्ज केला याची पोचपावती त्यांनी दाखल करणं आवश्यक आहे मात्र तो निवडून आल्यानंतर सहा महिन्याच्या आतमध्ये जर त्यांनी जात पडताळणी प्रमाणपत्र जर दाखल केलं नाही तर त्याची उमेदवारी ही निरळ होईल हो अच्छा और सर कुठल्याही निवडणुकांमध्ये मतदार हा एक खूप महत्वाचा घटक असतो तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये जी मतदार यादी आहे तर त्याबाबत अनेक लोकांच्या मनात संभ्रम आहे आणि तो कसा आपल्याला दूर करता येईल स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये जी मतदार यादी वापरण्यात येते ती राज्य निवडणूक आयोग ही वेगाने मतदार यादी तयार करत नाही भारत निवडणूक आयोगाची जी मतदार यादी आहे तीच मतदार यादी आम्ही वापरतो मात्र त्यासाठी एक आम्ही दिनांक अधिसूचित करतो मेनली विधानसभेची जी मतदार यादी आहे ती कुठल्या दिनांकाची वापरायची याबद्दल आम्ही अधिसूचना काढतो आणि त्याप्रमाणे यावेळेस एक जुलै दोन हजार पंचवीस रोज जी अस्तित्वात असलेली विधानसभेची मतदार यादी आम्ही वापरणार आहे आणि ही मतदार यादी जी आहे ही मतदार यादी आम्ही वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आणि त्या स्थानिक स्वराज्य संस्थांतर्गत वेगवेगळ्या प्रभागामध्ये आणि त्या प्रभागामधून वेगवेगळ्या मतदान केंद्रामध्ये आम्ही ती विभाजित करतो आणि ती प्रदर्शित करतो मात्र आता ही भारत निवडणूक आयोगाकडची मतदार यादी असल्यामुळे या मतदार यादीमध्ये कुठलं नाव ॲड करायचं किंवा कुठलं नाव गाळायचं हे अधिकार राज्य निवडणूक आयोगाला नाही आहेत मात्र त्यामध्ये काही लेखनिकांच्या काही चुका झाल्या असतील किंवा काही मतदार चुकीने एका प्रभागामधून दुसऱ्या प्रभागात केलेले असतील किंवा काही मतदार हे विधानसभेच्या मतदार यादीमध्ये आहे मात्र स्थानिक स्वराज्य संस्थाच्या मतदार यादीमध्ये नाही आहे अशा प्रकारचे बदल आम्हाला करता येतात अच्छा सर सध्या एक चर्चा चालू आहे ती म्हणजे मतदार यादीमध्ये बरीचशी नावं दुबार आहेत याबाबत तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल मतदार यादीमध्ये दुबार मतदार या संदर्भात आम्ही राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमाने एक सॉफ्टवेअर टूल आम्ही विकसित केलेला आहे आणि या सॉफ्टवेअर टूलच्या माध्यमाने मतदार यादीमधील दुबार मतदार आम्ही शोधून काढलेले आहेत आणि ते संबंधित जी जी स्थानिक स्वराज्य संस्था असेल म्हणजे आता सध्या नगर परिषद नगरपंचायतच्या निवडणुका आहेत तर त्या संबंधित रिटर्निंग ऑफिसर संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे आम्ही ती यादी पाठवलेली आहे आणि त्यांना अशा सूचना दिलेल्या आहेत की ही जी दुबार नावं जी आहेत आणि ही दुबार नावं ही संभाव्य दुबार आहेत आणि ही संभाव्य दुबार नावं ते ॲक्च्युली ते घोषित करतील ते त्याच ते प्रदर्शित करतील आणि त्या मतदारांना आवाहन करतील की ही तुमची नावं ही दुबार आलेली आहे आणि त्या मतदारांना आवाहन करून ते मतदार कुठल्या प्रभागामध्ये मतदान करणार आहेत कुठल्या प्रभागामध्ये कुठल्या मतदान केंद्रामध्ये मतदान करणार आहे हे त्यांच्याकडून प्रपत्रामध्ये लिहून घेतलं जाईल आणि त्यांना फक्त त्याच मतदान केंद्रामध्ये त्यांना मतदान करण्याचा हक्क असेल इतर मतदान केंद्रामध्ये त्यांना मतदान करण्याचा हक्क नसेल याशिवाय मतदारांनी ज्या ज्या मतदारांनी ज्यांची नावं दुबार आलेली आहेत किंवा तिबार आलेली आहेत त्यांनी याला या, या आव्हानाला प्रतिसाद दिला नाही तर त्यांचं नाव जे आहे ते प्रत्येक ठिकाणी दुबार म्हणून आम्ही डबल स्टार म्हणून ते आ, मार्क केलेलं हु. आहे आणि अशा प्रकारचा मतदार समजा मतदान केंद्रामध्ये मतदान करण्यासाठी आला तर त्याला त्याच्याकडून एक आम्ही डिक्लेरेशन लिहून घेणार आहे त्याच्यामध्ये यापूर्वी दुसऱ्या कुठल्या मतदान केंद्रामध्ये त्यांनी मतदान केलं नाही किंवा यानंतर अजून काही मतदान केंद्रामध्ये मतदान करणार नाही असं त्याच्याकडून आम्ही डिक्लेरेशन लिहून घेणार आहे आणि त्याची मतदाराची ओळख पटल्यानंतर त्याला त्या मतदान केंद्रामध्ये मतदान करण्याचा हक्क असेल मात्र याशिवाय वेगवेगळ्या अधिनियम नियमामध्ये ज्या तरतुदी आहे त्याप्रमाणे त्याची ओळख जी आहे त्याची ओळख पटवण्याचं काम जो संबंधित प्रिसाइडिंग ऑफिसर असेल आणि त्याच्या अंतर्गत जे पोलिंग ऑफिसर असेल किंवा पोलिंग एजंट सुद्धा त्याच्या संदर्भात जर आक्षेप घेतला तर त्यामध्ये त्याची एक समरी एन्क्वायरी करून त्याला मतदान करण्याचा हक्क असेल म्हणजे सर्व प्रकारची आपण योजना तिथे केलेली आहे किंवा एक दक्षता घेतलेली आहे असं आपण म्हणू शकतो सर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या घेतल्या जातात तर मग नक्की एका मतदाराला किती वेळा मतदान करावं लागतं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ही डेफिनेटली बहुसदस्य निवडणुका आहेत आणि यामध्ये आपण महानगरपालिका जर बघितली तर महानगरपालिकेमध्ये साधारणतः एका प्रभागामध्ये म्हणजे एका वार्डमध्ये चार उमेद चार सीट्स म्हणजे चार ऍक्च्युअली नगरसेवक जे आहेत ते एका प्रभागामध्ये निवडून द्यायचे आहेत मात्र काही प्रभाग त्याच्यामध्ये असे हो, होतात की त्याच्यामध्ये नगरसेवकांची संख्या त्यामध्ये विषम असेल तर मग काही प्रभागामध्ये तीनच नगरसेवक होतील किंवा काही प्रभागामध्ये ते पाच नगरसेवक होतील पण साधारणतः सर्वसाधारणपणे महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये चार त्याला एका मतदाराला चार मतं द्यावे लागतील नगर परिषदेच्या बाबतीत म्हणजे एका प्रभागामध्ये दोन नगरसेवक निवडून द्यायचे आहेत आणि याशिवाय एक अध्यक्ष निवडून द्यायचं आहे पण काही प्रभागामध्ये जे विषमसंख्या आहे ती विषम संख्येमध्ये काही प्रभागामध्ये फक्त एक नगरसेवक आणि एक अध्यक्ष म्हणजे तिथेसुद्धा नगर परिषदेमध्ये साधारणतः दोन मतं नगरसेवकांसाठी आणि एक मत अध्यक्षासाठी म्हणजे नगरपरिषदेमध्ये साधारणतः तीन मतं मतदारांना द्यावं लागतील नगरपंचायतीमध्ये परिस्थिती वेगळी आहे नगरपंचायतीमध्ये फक्त एक नगरसेवक निवडून द्यायचा आणि एक नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे त्यामुळे नगरपंचायतीच्या बाबतीत प्रत्येक मतदाराला दोन मतं द्यावं लागतील एक नगरसेवकासाठी आणि एक नगराध्यक्षासाठी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जिल्हा परिषदचा प्रभाग असतो त्याला साधारणतः आपण गट म्हणतो आणि पंचायत समितीचा गण असतो त्याच्यामुळे तिथे प्रत्येक मतदाराला एक मत त्याला गटासाठी म्हणजे जिल्हा परिषदच्या गटासाठी आणि एक मत हे पंचायत समिती गणासाठी द्यावं लागेल बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये मात्र अशी परिस्थिती आहे ती इथे प्रत्येक प्रभागामध्ये फक्त एकच नगरसेवक निवडून द्यायचा आहे त्याच्यामुळे बृहन मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीत प्रत्येक मतदाराला फक्त एक मत तिथे द्यावं लागेल नक्कीच ही खूप महत्वाची माहिती होती जी आपण आज कार्यक्रमाच्या मार्फत आमच्या सगळ्या आणि मतदारांपर्यंत पोहोचवलेली आहे सर मतदारांची कधीकधी तक्रार असते की त्यांना मतदार यादीत त्यांचं नाव शोधणं हे फार क्लिष्ट प्रक्रिया असते तर त्याबाबत काय उपाययोजना केल्या गेल्या आहेत मतदारांना त्यांचं मतदार यादीमध्ये नाव शोधण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने दोन प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत एकतर सुविधा आमचं जे संकेतस्थळ आहे त्या संकेतस्थळामध्ये वोटर सर्च म्हणून फॅसिलिटी आहे या वोटर सर्चमध्ये गेल्यानंतर त्यांना त्यांचं नाव टाकून किंवा त्यांचा जो इलेक्ट्रल फोटो आयडेंटिटी कार्ड आहे त्याचा नंबर टाकून त्यांना त्यांचं जो नाव आहे ते नाव मतदार यादीमधलं नाव त्यांना शोधता येईल आणि त्यांना त्यांचं मतदान केंद्रसुद्धा शोधता येईल <laughs> मतदान केंद्र जेव्हा मतदान केंद्रने या यादी प्रसिद्धी होईल तेव्हा त्यांना मतदान केंद्रसुद्धा त्यामध्ये शोधता येईल याशिवाय आम्ही एक ॲप सुद्धा विकसित केलेला आहे या ऍपच्या माध्यमाने सुद्धा मतदारांना त्यांचं नाव आणि मतदान केंद्र त्या ॲपच्या माध्यमातून त्यांना शोधता येईल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी हे ऍप वेगळं असेल हा डेफिनेटली आमचं ऍप जे आहे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीसाठी हे वेगळं आहे सर आपण म्हणतो की मतदार हा राजा असतो आणि त्यांनी मत देणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट असते संपूर्ण मतदान प्रक्रियेमध्ये पण तरीही मतदानाचा टक्का हा अजूनही फार समाधानकारक नाही आहे तर तो वाढवण्यासाठी काय काय आपण प्रयत्न करताय मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न केलेले आहेत आणि यामध्ये साधारणतः आपण बघतो की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका असते त्याच्यामध्ये मतदानाची टक्केवारी खूप चांगली असते हो। म्हणजे साधारणतः पंच्याऐंशी टक्के अशी टक्केवारी असते नगरपरिषद नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये ती टक्केवारी थोडी कमी होते म्हणजे साधारणतः पासष्ट टक्के ते सत्तर टक्के अशी टक्केवारी असते मात्र किंबुना महानगरपालिकेच्या निवडणुका आपण जर घेतल्या आणि त्यामध्ये विशेषतः बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये ही जी टक्केवारी ही अत्यंत कमी होते आणि त्यामध्ये पंचावन्न टक्के मोठ्या प्रयत्नाने ती गाठता येते त्याच्यामुळे ॲक्च्युली मतदार हा ॲक्च्युली फार महत्त्वाचा घटक आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था या अत्यंत महत्त्वाच्या आहेत आपल्याला माहीत आहे की स्थानिक स्वराज्य संस्थाच्या माध्यमाने विविध प्रकारच्या नागरिक सुविधा आहे मग त्या अंतर्गत रस्ते असतील किंवा मग पुरवठ्याची व्यवस्था असेल किंवा मग सांडपाण्याची व्यवस्था असेल किंवा वेग वेगवेगळ्या प्रकारच्या गार्डन विकसित करायचे असेल तर त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विकासासाठी मतदारांनी या लोकशाही प्रक्रियेमध्ये भाग घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आम्ही अनेक उपक्रम राबवले आहेत यामध्ये यावेळेस आम्ही या, या, या निवडणुकीच्या माध्यमाने एक गीत आम्ही तयार केलेलं आहे आणि या गीताच्या माध्यमाने मतदारांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त आणि या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये सहभाग होण्यासाठी आम्ही आवाहन केलेलं आहे याशिवाय आम्ही जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका आयुक्त आणि नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना आवाहन केलं आहे की त्यांच्याद्वारे आम्ही बत्तीस प्रकारच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आम्ही आयडेंटिफाय केलेल्या आहेत आणि मग ते प्रिंट मीडियम असो किंवा मग इलेक्ट्रॉनिक मीडियम असो किंवा सोशल मीडिया असो या विविध माध्यमाद्वारे मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आम्ही उपाययोजना केलेल्या आहेत याशिवाय पोस्टर्स बॅनर्स चित्ररथ इत्यादी माध्यमानेसुद्धा मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी आम्ही भरघोस प्रयत्न केलेले आहेत सर आपण वेगवेगळ्या मुद्द्यांवर खर तर आज कार्यक्रमात चर्चा केली आता आपण कार्यक्रमाच्या सांगतेकडे चाललोय तर तुम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमच्या सगळ्या दर्शकांना आणि सर्व मतदारांना तुम्ही काय संदेश द्याल मी सर्व दर्शकांना मतदारांना आवाहन करतो कारण की मतदार हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका ह्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत या, महत या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या माध्यमाने जे नागरिकांना सुविधा मिळतात मग पाण्याची व्यवस्था आहे किंवा रस्त्याची कि व्यवस्था आहे किंवा सांडपाण्याची व्यवस्था आहे किंवा विविध प्रकारच्या ज्या फॅसिलिटीज आहेत त्या मिळण्यासाठी मतदारांनी या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात सहभागी होणं गरजेचं आहे त्यांनी जास्तीत जास्त मतदान करून लोकशाही जी आहे ती लोकशाही बळकट करण्याचं मी सर्व मतदारांना आणि सर्व जनतेला मी आवाहन करतो आहे धन्यवाद सर खरं तर लोकशाहीचा पाया म्हणजे ह्या निवडणुका असतात मतदान असतं तर प्रत्येक मतदारांनी हे लक्षात ठेवावं की मतदार हा आपला हक्क आहे तसंच कर्तव्य देखील आहे सर आपण वेळात वेळ काढून इथे आलात आणि आमच्या सगळ्या दर्शकांना उत्तम प्रकारे मार्गदर्शन केलं अनेक छोट्या छोट्या शंका मतदारांच्या मनात असतात त्यांचंही निरसन करण्याचा आपल्या माध्यमातून प्रयत्न झाला त्याबद्दल आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने आपले खूप खूप आभार धन्यवाद हो आपण पुन्हा भेटूया जय महाराष्ट्र या कार्यक्रमात नवीन तज्ज्ञ आणि नवीन विषयासह तोपर्यंत नमस्कार जय महाराष्ट्र